नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू आहे आपण रॉड fising आणि गाडी टाकायला. भरती म्हणजे आता भरती लागली ना निनाद खाडीला, भरती लागली खाडीला, तर आपल्याला चिंबोरे पण पकडायचे आहेत. आणि आज जास्त भेटायचं म्हणजे शिंगाल्या वगैरे भेटायचा चान्स आहे म्हणजे भरतीवरती, तर आपण त्यासाठी बेट पण घेतला आहे. तर चला पटकन निघूया इथून. नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हाला सोडायला निनादचे बाप्पा पण आले तिकडे. चला पटकन इथनं निघूया कारण भरपूर टाइम झाला.
या आणि सावकाश या.
अरे आता घेतलं. पोचलो फायनली आपण. आपल्याला जे जे गाडी टाकायची आहेत आणि रॉड fising करायची आहे त्या जागी पोचलोय. तर पाणी आहे ना इकडे चाललंय, आपल्याला इकडे गाडी टाकायची आहेत आणि आपल्याला ह्या साईडला आहे ना रॉड fising करायची आहे. तर आपल्याला शिंगाल्या वगैरे लागू शकतात कारण भरती आता चढते, त्याच्यावरती शिंगाल्या पण वरती चढतात. तर ह्या टायमाला आहे ना शिंगाला इकडे भेटायचा चान्स आहे. तर पटकन आहे ना इकडे तयारी करूया, गाडी वगैरे बांधून घेऊ आणि पटापट टाकूया. चला. निनादने सुरुवात केली, इकडे घास वगैरे बांधून घेतोय. पहिले आपण गाडी टाकून घेऊ, त्याच्यानंतर मग आपण रॉड fising करू. दोन गाड्याला घास बांधून झालाय. आणि ह्या साईडला आपण पहिल्यांदाच म्हणजे गाडी टाकणार आहोत. पहिले जेव्हा ही जेटी आता झाली, जेटीच्या अगोदर आपण इकडे भरपूर मोठा असा खडप होता, त्या खडपामध्ये भरपूर असे खेकडे भेटायचे मोठे मोठ्या साईजचे. तर आता ते सगळा खडप गायब झालाय, जेटीसाठी वापरलाय सर्व, त्याच्यामुळे इकडं सगळे दगडं गेलेत बघा. आणि भरपूर वर्षांनी, 3-4 वर्षांनी आपण इकडे आता गाडी टाकायला आलोय. आपल्याकडे 6 गाड्या आणल्यात ना निनाद? आणि मुशीचे घास असतील ना तर खेकडे यांना पटापट येतात मुशीच्या वासाने, मुशीचे डोकले वगैरे असले तर. तर ते ह्या टायमाला मुशी जास्त मरत नाही, त्याच्यामुळं मुशीचे डोकले ना आपल्याला भेटलेत. कोंबडीचे घास आणलेत, पिसं आणलेत, तर ते लावून आपण खेकडे पकडणार आहोत. पहिला गाडा टाकतोय निनाद.
जशी भरती लागली ना तशी वरती आले. मोठी होडी आहे, त्याच्यामुळे भरपूर खोल दर्यामध्ये जाते आणि भरपूर अशी मच्छीमार करून घेऊन येतात ते. मस्त साईजचा भेटला. आणि आपले सावीवले गाडी टाकून झालेत, तर पटकन आहे ना तिकडे रॉड fising करू आणि ते गाडीत 15 ते 20 मिनिटांनी आपण पालवणी करायला उचलायला येऊ, नाही ना?
15-20.
तर चला पटकन पण ते रॉड आणले ते तयार करूया रॉडची. आपला सेटअप आहे ना इकडे रेडी झालाय. तर चला, आणि बेडसाठी आहे ना पुढे आपण लावलाय कोंबडीची आतडी लावली, तर शिंगाले वगैरे भेटायचा किंवा ताम वगैरे भेटायचा चान्स आहे. तर पटकन टाय टाकून घेऊया. बघूया, वेट करू थोडा उशीर. बाईट असली ना तर लय मजा येईल. तर बाईट भेटायला पाहिजे चांगली. टाकल्या टाकल्या चांगलीच बाईट होती. तुला पण होती ना? तीन चार मुलं उभे आहेत, त्याने एक वेगळा ट्रॅप आणलेला आहे सोबत, पिंजऱ्या टाईप. आपल्याकडे त्यातला एक सिलेंडर ट्रॅप आहे आणि हा थोडा वेगळा ट्रॅप वाटतोय, खेकडे पकडण्यासाठी वापरतायत ते. लागली निनादला, लागली काहीतरी पिशवी आहे. नाही नाही, शिंगाली आली. हे बघा,
केड मासा आलाय.
केंड मासा आलाय. निनादला एक वेगळ्या प्रकारचा मासा लागला, केंड मासा.
तो आपण खायला खाय.
बापरे, केंड मासा लागला.
हा बघा. त्या आता फुगल बघ कसा हात लावून.
दाख.
वरती असं हे फेस काय लावला ना का दोन तुकडे पारते पोटाचा.
चावला ना तर बोलतात डेंजर असतो.
आणि हात लावला का बघा फुगते बघा हात.
चावला तर त्याचे दात पण एकदम डेंजर असतात. दात बघू शकता तुम्ही, पुढे तुम्हाला दिसतात ना, सेम माणसासारखे दात आहेत, वरती खाली दोन्ही पण तसेच आहेत दात. चावला ना तर बोटाचा तुकडा पाडील, एवढा खतरनाक असतो तो केंड मासा.
बरोबर.
स्पीडमध्ये जाले टाकायला चालले ते लोक.
जाले टाकायला बघा लेडीज लोक पण जातात. तिकडे कोणतरी बाई बसलेली आहे, ती पण चालली आहे गाडी टाकायला. तर जाले टाकायला हे बघा. आत बघा डेंजर एकदम.
मजबूत दात आहे. आणि तो आहे ना लगेच सुटणार पण नाही, एवढी गल डेंजर आतमध्ये गेले.
आतमध्ये एकदम डेंजर गल गेले. निघाली ना, टाक त्याला. लेडीज जाऊ दे. गेला बघ कसला एकदम. रॉड आहे ना आपण इकडे लावून ठेवलेत आणि आपण गाड्या पालवायला जाऊ, कारण गाड्याला पण भरपूर टाइम झाला, 15 ते 20 मिनिटं झाली. रॉड आपण इथंच ठेवूनच जाऊ, आतमध्ये टाकून ठेवलेत. चल. आलाय काय? एक आलाय बारीक. धांडे आहे ना? आज इकडे धांड्या भेटला आता. दे. मस्त साईज आहे.
हाय हाय हाय.
आपल्याला चिंबोर आहेत ना एकदम पटापट लागते, कारण पिसं सुटलेली त्याच्या मला समजला चांगला चिंबोर आहे. नांगवून ठेवू म्हणजे टेन्शन नाही असला. लागला वाटतं परत काहीतरी. का केण मासात असल? शिंगाली. हा शिंगाली, शिंगाली वाटते तर टोके रे. शिंगाली आली, शिंगाली. भरपूर टायमानंतर आपल्याला एक भेटली. एक पहिला केण मासा भेटला, त्याच्यानंतर आपल्याला शिंगटी भेटली, शिंगाली. बऱ्याच साईजची आहे. चला, पहिले शिंगालीची बोनी झाली.
काढू. काटे डेंजर आहे.
शिंगाली भेटली आणि शिंगालीचे काटे पण आहेत ना एकदम डेंजर असतात. हा पण साईडचा मोडून घे, लागला ना तर एकदम डेंजर असतात काटे, फणके मारतात भरपूर. ओके दाखव, मस्त शिंगाली भेटली आहे.
इकडे आपल्याला दिसतात दोन चेंद्या. ही चेंद्या पण मस्त खायला लागतात. त्या रात्रीच्या टायमाला बऱ्यापैकी भेटतात. दिवसाच्या आहे ना भरपूर पळून जातात त्या. दिवसाच्या आहे ना जास्त भेटत नाही, भरपूर चालाक असतात, लगेच पळून जातात पकडायला गेलो तर. तर त्या रात्री आहे ना एकदम सोप्या भेटतात खडपामध्ये. भरपूर टाइम झाला. जशी भरती वरती चढते ना तशी मच्छी पण इकडे तिकडे फाकून, म्हणजे फाकली मच्छी पूर्ण खाडीला सगळी वरती चढली. मगाशी चांगल्या बाईट होत्या, आता पण बाईट आहेत पण बारीक बारीक आहेत, मोठी बाईट एक पण नाही. एक शिंगाली भेटली आणि एक आपल्याला तो हे भेटलेला केंड मासा तेवढाच, आणि दोन चिंबोऱ्या भेटल्यात. तर बघू अजून 10-15 मिनिटं काय भेटतात निनाद. अजून 10 ते 15 मिनिटं बघू. बाईट आहे तू बाहेर बारीक बारीक, म्हणजे एकदाच मोठी बाईट नाही देत, कारण जसा खाडीचा पाणी वरती चाललाय ना तशी मच्छी पण इकडे तिकडे फाकली, पूर्ण वरती पालाली मच्छी. बघू अजून 10-15 मिनिटं प्रयत्न करू इकडे. चला बारीक जाता जाता भेटला बारीक, एक तर दोनच भेटल्यात. भरपूर म्हणजे आलेलो 11 वाजता आलेलो आणि आता वाजले 3 वाजले. भरपूर उशीर थांबलेलो. पाणी आहे ना पूर्ण लेवल झाला पाणी इकडून तिकडून, त्याच्यामुळे आहे ना मच्छी सगळीकडे फाकली, त्याच्यामुळे रॉडला आपल्याला काही भेटला नाही. लवकर आलो असतो ना तर काहीतरी मिळालं असतं. तर आपल्याला गाड्याला काहीतरी 3 चिंबोरे भेटले लहान लहान साईजचे, आणि एक शिंगाली भेटली आपल्या रॉडला, आणि एक हे भेटलेला काहीतरी काय केड मासा भेटलेला एक.
केड मासा.
तर केड मासा सोडून दिला, शिंगाली घेतली आपल्याला एक सोबत. तर चला असंच एक भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत टाटा बाय बाय. कारण आज काय आपल्याला भेटलाय नाही, नेक्स्ट टाइम नक्की काही ना काहीतरी भेटेल. तर चला नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.